गुजरातला प्रकल्प गेल्याने 5 लाख रोजगार बुडाले, राहुल गांधी यांचा आरोप. नांदेडच्या जाहीर सभेत रोजगार देण्याचे आश्वासन. शरद पवार यांच्यासोबत जाण्याची वेळ येणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली ग्वाही. कोवळ्या हरभऱ्यावर उंटअळीचा प्रादुर्भाव, कृषी विभागाने महिन्यातून दोन कार्यशाळा घेण्याची गरज. सरकार स्थापन होताच सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करू, मनोज जरांगे. वाशिममध्ये आठवडाभरात 1.25 लाख क्विंटलहून अधिक सोयाबीनची आवक. 15 दिवसात सोन्यामध्ये 5,700 तर चांदीमध्ये 11 हजारांची घसरण. चंद्रपूर जिल्हा समृद्धी महामार्गाला जोडणार, नितीन गडकरी यांचे आश्वासन. हिंगोलीच्या सीसीआय केंद्रावर 700 क्विंटल कापसाची खरेदी. शरद पवारांच्या तुतारीला मतदान नाही, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा निर्धार. सोयाबीन खरेदीच्या मुद्द्यावरून काँग्रेसची सरकारवर टीका. तेलंगणात 25,000 मेट्रिक टन खरेदी. जाती जातींमध्ये भांडण लावून पोळी भाजण्याचा भाजपचा प्रयत्न, मल्लिकार्जुन खरगे. विदर्भात नागपूर सर्वात थंड, थंडीचा पारा गेला 15 अंशावर. फोडाफोडीच्या राजकारणामुळे फडणवीसांची विश्वसनीयता कमी, सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. इंजिनिअरिंगमध्ये यंदा विक्रमी 1.5 लाख विद्यार्थ्यांचा प्रवेश. छोटे नाही तर मोठे फटाके तयार ठेवा, शिवाजी पार्कवरील सभेत मुख्यमंत्री शिंदे यांचे आवाहन. चिमूरमध्ये उद्या राहुल गांधी यांची सभा, तर 17 तारखेला प्रियंका गांधी यांची. महायुती सरकारच्या काळात महिलांवर अत्याचार वाढले, प्रणिती शिंदे यांची टीका. शेतकरी आता अन्नदात्याबरोबरच इंधनदाता झाला, संविधानाच्या चिंध्या तर काँग्रेसनेच उडवल्या, नितीन गडकरी. बांधकाम खर्चात अधिक वाढ, घरे आणखी महागणार. लसूण 400 रुपये किलो, उत्पादन घटण्याचा परिणाम. सोयाबीनला 7,000 रुपये दर देणार, मल्लिकार्जुन खरगे यांची ग्वाही. महाविकास आघाडीचे सरकार येताच शेतकऱ्यांना 35 लाखांचा वैद्यकीय उपचार मोफत, राहुल गांधी यांचे आश्वासन. शरद पवारांचे आयुष्य भूमिका बदलण्यात गेले, राज ठाकरे यांचे विधान. निवडणुकीमुळे शाळांना 4 दिवस सुट्टी, शालेय शिक्षण विभागाची सूचना. काँग्रेस सत्तेत आल्यास SC, ST आणि ओबीसीचे आरक्षण जाणार, पंतप्रधान मोदी यांचा दावा. सिंधुदुर्गमध्ये आचारसंहितेच्या काळात 3 कोटी 14 लाखांची मालमत्ता जप्त. जम्मू काश्मीर आणि हिमाचलमध्ये ढगफुटी. लाडकी बहीण योजनेच्या यशामुळे पंचसूत्रीचा घात, राष्ट्रवादी काँग्रेस नेते अजित पवार यांचा दावा. मणिपूरमधील पाच जिल्ह्यात विशेष लष्करी कायदा लागू. धनुष्यबाण चोरले म्हणून लहान मुलासारखे रडत आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरे यांच्यावर टीका. वाकोडीमध्ये झालेल्या घटनेशी माझ्या कार्यकर्त्यांचा संबंध नाही, आमदार संतोष बांगर. राज्यातील प्रत्येक ठळक बातम्या मिळवण्यासाठी जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.